पारोळा नगरपालिकेवर जन आक्रोश मोर्चा, प्रशासनाविरोधात घोषणाबाजी. पारोळा शहरातील सुदर्शन नगरात राहणाऱ्या नागरिकांनी आज नगरपालिकेवर जन आक्रोश मोर्चा काढला. या भागात राहणाऱ्या नागरिकांना अतिक्रमण काढण्याबाबत नगरपालिकेनं नोटीस बजावली होती. दरम्यान नगरपालिकेनं ही नोटीस मागे घेऊन अतिक्रमण नियमित करून मालकी हक्काचे उतारे तातडीनं देण्यात यावेत या मागणीसाठी हा मोर्चा काढून पारोळा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलं. दरम्यान मागण्या मान्य न झाल्यास आगामी काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत. पारोळा येथील अतिक्रमणाला तीस दिवसांची अवधी दिल्यामुळं अनेकांची घरं उद्ध्वस्त होणार आहेत. तसेच व्यापाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आमदार अमोल पाटील यांनी देखील प्रयत्न केलाय, परंतु या अतिक्रमणामुळे किल्ल्याच्या आजूबाजूला आज देखील मोठ्या प्रमाणात दुकान आणि घर असून यावर मुख्य कार्यकारी अधिकारी व पोलीस निरीक्षक यांनी आज मोर्चाच्या समोर जाऊन त्यांचं निवेदन स्वीकारलंय. निवेदन स्वीकारत असताना अनेकांनी आक्रोश केला. कुठंतरी हे अतिक्रमण स्थित मिळावी या संपूर्ण व्यापाऱ्यांचं लक्ष लागून आहे.
ती हातावरती मजुरी करणारे सु- सुद्धा नागरिक त्या ठिकाणी आहेत. सर्वजण असा कोणीही सधन व्यक्ती नाही आहे. आजच ते अतिक्रमण निघालं तर सगळ्यांचा संसार हा उघड्यावरती येणार आहे. शासनाचा आग्रह आहे, शासनाने आदेश काढलेला आहे की बा हे अतिक्रमण ज्या ज्या अ, श- नगरपालिका, नगर अ, ग्रामपंचायत हद्दीतील अतिक्रमण आहेत त्यांना कायम करून त्यांच्या नावाने उतारे देण्यात यावे. याच्यावरची कारवाई करण्याचं सोडून यांनी दरवर्षी फक्त अ, दरवर्षी घरपट्टी नळपट्टीच्या वसुलीचाच विषय केला आणि ज्या वेळेस अतिक्रमणाचा विषय आला त्यावेळेस अ, अतिक्रमणाचा धाक दाखवून यांना बेघर करण्याचा प्रयत्न केला. हा बेघर करण्याचा प्रयत्न आणून पाडून आम्ही शासनाकडे मागणी करतो की आमचे घरं हे आम्हाला कायम अनुकूल करून देण्यात यावी. या मागणीसाठी हा मोर्चा या ठिकाणी आलेला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.